काही गोमांस व तिथे एक मुंडकं सापडलं होतं कापलेल्या अवस्थेत आणि हे होत असताना गणेशपेठ बेळाळी रोड तसेच गिरजात्मज लेण्याद्री जाणारा जो रोड आहे याच्यावर सातत्याने गोमांस सापडतंय किंवा जनावरांच्या कत्तल केलेले अवयव अवशेष सापडत आहेत आणि गेले काही दिवस सांगून सुद्धा नगरपालिका प्रशासन झोपेत असल्याचं नाटक करतंय का काय ते सांगता येत नाही, पण यावर कडक कारवाई करत नाहीये. त्यासाठी आज आम्ही सगळे इथे जमून नगरपालिकेला एक आवाहन केलंय की तुम्ही पुढच्या दहा ते बारा दिवसात अनधिकृत सगळ्या जागेंवर जिथे कत्तली चालत आहे त्या पाडाव्यात. तर त्याच्या अनुषंगाने आम्ही आत्ता निवेदन द्यायला आलो.
नगरपालिकेने आतापर्यंत काय काय कारवाई केल्यात?
काहीच नाही,
मग त्याआधी तुम्ही काय तक्रार दिली नाही का त्यांना?
त्यांना तक्रारी दिलेल्या आहे, वारंवार चौकशी सुद्धा चालू आहे. त्यांचं म्हणणं येतं की आम्हाला थोडा इलेक्शन होतं, लोकसभा होती, त्यामुळे त्यांच्याकडे फौजफाटा कमी होता. त्यांना पोलीस प्रशासनाकडून जी मदत हवी आहे ती साधारण पुढच्या हप्त्यात मिळणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण आता पुढच्या हप्त्यात त्यांनी हे जर नाही केलं तर जुन्नर शहरातील सर्व हिंदुत्ववादी संघटना तसेच सकल हिंदू समाजाच्या वतीने याच नगरपालिकेवर मोर्चा आणण्यात येईल.
कुरे साहेब, आपण सांगताय की पोलीस प्रशासन मदत करेल, पण वारंवार रित्या असं दिसून येत आहे की पोलीस प्रशासन नेहमी कारवाई करते, नगरपालिका त्यांना मदत करत नाही.
हा आहे तेवढंच सत्य आहे की नगरपालिका प्रशासनाने ज्या ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे, आरोग्य विभाग आहे, आज नुसता प्रश्न म्हणजे तो आमच्या भावनांचा नाहीये तर संपूर्ण जुन्नर शहरातल्या जनतेच्या आरोग्याचा सुद्धा तो प्रश्न भविष्यात उद्भवू शकतो. तर आपण या अनुषंगाने नगरपालिका प्रशासन काम करत नाही.
तुम्ही म्हणाले की निवडणूक होती त्यामुळे नगरपालिकेला जमलं नाही, पण निवडणुकी निवडणुकीच्या काळातच तुमच्या मागे असलेल्या संगनाळ्यांनी बऱ्याच वेळा गोवंशाच्या गाया वाचवलेल्या आहेत आणि त्याच्या एफ आय आर पण जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत.
त्या जुन्नर शहरातल्या नसून त्या कारखान्यावर आपण रेड केलेल्या आहेत त्या शिवराज संगनाळेंनी, त्या त्याच्या एफ आय आर आहेत. पण शहरामध्ये कत्तल ही मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि हे माहिती असून सुद्धा त्याच्याकडे डोळेझाक का होतीये हा सवाल आम्हाला सगळ्यांना पडलेला आहे.
साहेब, गायी तर जुन्नरलाच येत होत्या ना, शहरातच येत होत्या ना.
हा मग तोच तोच विषय आहे की अनधिकृत कत्तलखाने आजही पवित्र शिवजन्मभूमीमध्ये चालू आहेत आणि ते मुळासकट उपडावेत हीच आमची सर्वांची इच्छा आहे.
जर का नगरपालिकेने याच्यावर काही कारवाई नाही केली तर तुमचं पुढचं पाऊल काय राहील?
तर आमचं म्हणणं एवढंच असेल की त्याची परवानगी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना द्यावी. आम्ही सगळे मिळून त्या सगळ्या अनधिकृत जागांची तुमच्याकडे जी यादी असेल, तुमच्या प्रशासनाने जी काढलेली असेल ती आमच्याकडे द्यावी आणि तिथून पुढे जे काही परिणाम होतील त्याला सर्वस्वी जबाबदार नगरपालिका प्रशासन राहील.
धन्यवाद साहेब.